नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीच्या इतिहासातील समतेचा लढा या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. कंसात दिलेले पर्याय आहेत लाला लजपतराय, साने गुरुजी आणि रखमाबाई जनार्दन सावे. यातील पहिलं विधान आहे, राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना टिंबटिंब यांनी केली. यासाठी योग्य पर्याय आहे रखमाबाई जनार्दन सावे. दुसरं विधान आहे, अंमळनेरच्या गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष टिंबटिंब हे होते. याचं उत्तर आहे साने गुरुजी. तिसरं विधान आहे, आयटकच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष टिंबटिंब होते. यासाठी योग्य पर्याय आहे लाला लजपतराय. स्वाध्यायातील दुसरा प्रश्न आहे, टिपा लिहा. यातील पहिली टीप आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचे सामाजिक कार्य. उत्तर, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी दलितांच्या प्रगतीसाठी 1906मध्ये डिप्रेस्ड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. दलितांना स्वाभिमानी, सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे हा त्यांच्या कार्याचा महत्त्वाचा भाग होता. उच्चवर्णीयांच्या मनातील दलितविषयक भ्रामक समजुती नष्ट करणे हा त्या कार्याचा दुसरा भाग होता. त्यासाठी त्यांनी मुंबईत परळ, देवनार या भागात मराठी शाळा, उद्योगशाळा काढल्या. त्यांनी पुणे येथे पर्वती मंदिरामध्ये प्रवेश सत्याग्रह, दलितांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ योजना इत्यादींबाबत दलित वर्गाच्या हिताच्या दृष्टीने ते विविध कार्यांमध्ये सक्रियपणे सहभाग घेत होते. दुसरी टीप आहे, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात केलेल्या सुधारणा. उत्तर, राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला. मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाचा कायदा केला. त्यांनी आपल्या संस्थानात आंतरजातीय विवाहास कायदेशीर मान्यता देणारा कायदा मंजूर केला. 22 फेब्रुवारी 1918 रोजी कोल्हापूर सरकारच्या गॅझेटमध्ये जाहीरनामा प्रसिद्ध होऊन संस्थानातील बलुतेदारी पद्धती नष्ट करण्यात आली. कोणताही व्यवसाय कोणालाही करण्याची परवानगी देण्यात आली. शाहू महाराजांनी व्यवसाय स्वातंत्र्य देऊन एक प्रकारच्या सामाजिक गुलामगिरीतून लोकांची मुक्तता केली. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. यातील पहिलं विधान आहे, सरकारने साम्यवादी चळवळ चिरडण्याचे ठरवले. उत्तर, कार्ल मार्क्स आणि त्याचा साम्यवाद यांचा परिचय भारतीयांना होऊ लागला. लोकमान्य टिळकांनी तर 1881 मध्येच मार्क्सविषयी लेख लिहिला होता.
पहिल्या महायुद्धानंतर भारतात साम्यवादाचा प्रभाव जाणवू लागला. मानवेंद्रनाथ रॉय यांचा आंतरराष्ट्रीय साम्यवादी चळवळीत सक्रिय सहभाग होता. 1925 साली भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना झाली. कामगारांच्या व शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभारण्याचे कार्य साम्यवादी तरुणांनी केले. सरकारला साम्यवादी चळवळीचा धोका वाटू लागला, त्यामुळे सरकारने ही चळवळ चिरडण्याचे ठरवले. दुसरं विधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत यांसारखी वृत्तपत्रे सुरू केली. उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली दलितांच्या संघर्षाला सुरुवात झाली. स्वातंत्र्य, समता व बंधुता या तत्वांवर समाजाची उभारणी करण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ध्येय होते. जातीसंस्था समूळ नष्ट झाल्याशिवाय दलितांवरील अन्यायाचा आणि विषमतेचा शेवट होणार नाही अशी त्यांची खात्री होती. वृत्तपत्रे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या चळवळीचे अविभाज्य अंग होते. समाजात जागृती निर्माण करण्यासाठी आणि दुःखांना वाचा फोडण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत अशी वृत्तपत्रे सुरू केली. यातील तिसरं विधान आहे, राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. उत्तर, आसाममध्ये चहाच्या मळ्यातील कामगारांच्या दारुण अवस्थेविरुद्ध आंदोलन करण्यात आले. 1899मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेच्या कामगारांनी मागण्यांसाठी संप पुकारला. वंगभंग आंदोलनाच्या काळात स्वदेशीला पाठिंबा देण्यासाठी कामगारांनी वेळोवेळी संप केले. या दरम्यान पहिल्या महायुद्धानंतर भारतात औद्योगिकीकरणामुळे कामगार वर्गाची वाढ झाली. या सर्व कारणांमुळे राष्ट्रव्यापी कामगार संघटनेची आवश्यकता भासू लागली. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा का ठरतो? उत्तर, भारताची प्रगती साधण्यासाठी परकीय ब्रिटिश सत्तेच्या गुलामीतून बाहेर पडणे जसे महत्त्वाचे होते, तसेच भारतातील सामाजिक विषमता नष्ट करणेही आवश्यक होते. माणसा माणसातील जात, धर्म, लिंग यावर आधारित भेदभाव नष्ट झाल्याशिवाय एकोपा निर्माण होणार नाही आणि एकोप्याशिवाय देशाला प्रगतीपथावर घेऊन जाणे शक्य नाही. त्यामुळे आधुनिक भारताच्या जडणघडणीत समतेचा लढा महत्त्वाचा ठरतो. दुसरा प्रश्न आहे, पूर्व खानदेशात साने गुरुजींनी केलेले कार्य लिहा. उत्तर, 1938 साली पूर्व खानदेशात अतिवृष्टी होऊन पीक बुडाले. शेतकऱ्यांची स्थिती हलाखीची झाली. शेतसारा माफ करून घेण्यासाठी साने गुरुजींनी जागोजागी सभा घेतल्या, मिरवणुका काढल्या, कलेक्टर कचेरीवर मोर्चेसुद्धा काढले.
तिसरा प्रश्न आहे, कामगारांनी उभे केलेले लढे राष्ट्रीय चळवळीस पूरक कसे ठरले? उत्तर, 1920 साली देशाच्या पातळीवर इंडिया ट्रेड युनियन आयटक या कामगार संघटनेची स्थापना करण्यात आली. आयटकच्या पहिल्या अधिवेशनात कामगारांनी राष्ट्रीय आंदोलनात सक्रिय सहभाग घ्यावा असे लाला लजपतराय यांनी सांगितले. 1928 साली मुंबईतील गिरणी कामगार संघाने 6 महिने संप केला. असे अनेक संप रेल्वे कामगार, ताग कामगार इत्यादींनी केले. कामगार चळवळीची वाढती शक्ती पाहून ब्रिटिश सरकार अस्वस्थ झाले. अशा प्रकारे कामगारांचे लढे राष्ट्रीय चळवळीला पूरक ठरले. चौथा प्रश्न आहे, स्त्रीविषयक सुधारणा चळवळीचे स्वरूप स्पष्ट करा. उत्तर, स्त्रीविषयक सुधारणा चळवळीत काही पुरुष सुधारकांनी पुढाकार घेतला. काळाच्या ओघात स्त्रियांचे नेतृत्व पुढे येऊ लागले. त्यांच्या स्वतंत्र संस्था संघटनाही स्थापन होऊ लागल्या. पंडिता रमाबाईंनी स्थापन केलेल्या आर्य महिला समाज व शारदा सदन या संस्था, पंडिता रमाबाई तसेच रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली सेवा सदन संस्था ही त्याची उदाहरणे आहेत. भारत महिला परिषद, ऑल इंडिया वुमन्स कॉन्फरन्स या संस्थांचीही स्थापना झाली. त्यामुळे हे संस्थात्मक कार्य राष्ट्रीय पातळीपर्यंत जाऊन पोहोचले. वारसा हक्क, मतदानाचा हक्क इत्यादी प्रश्नांबाबत या संघटनांच्या माध्यमातून स्त्रिया संघर्ष करू लागल्या. या स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या जीवनावरील पुस्तक वाचा. दुसरा उपक्रम आहे राजर्षी शाहू महाराजांचे चरित्र वाचा. मुलांनो, हे आहे काशीबाई कानिटकर यांनी लिहिलेले डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचे चरित्र आणि हे आहे आबा लठ्ठे यांनी लिहिलेले राजर्षी शाहू महाराजांचे चरित्र. ही चरित्रे शिक्षकांच्या मदतीने मिळवा आणि वाचा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण समतेचा लढा या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.